आता बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये रात्रभर तुफान पाऊस सुरू आहे. पिंपरी चिंचवडमध्ये शाळा बंद करण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये रात्रभर तुफान पाऊस सुरू आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून आता शाळा बंदचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. पुण्यामध्ये तुफान पाऊस होतोय, शाळा बंद ठेवण्यात येणार आहे. प्रशासनाकडून शाळा बंदचा निर्णय घेण्यात आलेला आहे. Pune पिंपरी चिंचवडमध्ये मुसळधार पाऊस होतोय. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, Pune पिंपरी चिंचवडमध्ये तुफान पाऊस होतोय, शाळा बंदचा निर्णय घेण्यात आलेला आहे, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. काल सकाळीपासून जो जोरदार पुण्यामध्ये पाऊस चालू झालेला आहे तो आज रात्रभर आणि आता देखील जोरदार पाऊस सुरू आहे. Pune शहर किंवा Pune जिल्ह्यातच एकूण घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे आणि असाच पाऊस आज दिवसभर सुरू राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळेच पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी Pune शहर, पिंपरी चिंचवड शहर, भोर, वेल्हा, मुळशी असं Pune जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचं कारण असं की दिवसभर पाऊस बरसणार आहे आणि कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे खडकवासला धरण आहे, जे धरण पुण्याला पाणी पुरवठा करतो, त्या धरणातून तब्बल पस्तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग आज सकाळीपासून सुरू केलेला आहे आणि जर पाऊस असाच बरसत राहिला तर ते चाळीस हजार पंचेचाळीस हजार क्युसेक वर पुढे जाऊ शकतं. त्यामुळे जे रहिवासी आहेत, नदी काठाला राहणारे नागरिक आहेत, त्यांनी देखील या गोष्टीचा आढावा घेऊन घरातून बाहेर पडू नये किंवा नदी पात्रात जाऊ नये असं देखील जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. रात्रभर जो जोरदार पाऊस पडत आहे किंवा आता जो जोरदार पाऊस सुरू आहे त्याच्यामुळे सकल भागात पाणी साचलेलं आहे, रस्त्यांना नदीचं स्वरूप आलेलं आहे, तर काही ठिकाणी घरांमध्ये देखील नागरिकांच्या पाणी शिरल्याच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. काही ठिकाणी शॉक हानी झाल्याची देखील घटना समोर आलेली आहे. त्यामुळे पाऊस जो आहे तो जोरदार सुरू आहे. त्याच अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचा निर्णय जिल्हाधिकारी यांनी घेतलेला आहे.
हम्म नक्कीच, धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.